श्री स्वामी समर्थ. तर अधिक मासातच आईची ओटी का भरावी? तर अधिक मास दोन हजार सव्वीसमध्ये आईची ओटी भरण्याचे महत्त्व, परंपरा आणि श्रद्धा. अधिक मास पुरुषोत्तम मास हा भगवान विष्णूला समर्पित असतो आणि या महिन्यात दान, धर्म, पूजा अर्चा केल्याने विशेष पुण्य मिळते. त्यात आईची ओटी भरणे हे सौभाग्यवती स्त्रीला, आईला तिच्या मुलीकडून मिळणारा सन्मान आणि प्रेम दर्शवते. कोणाची ओटी भरावी? आई हयात असल्यास स्वतःच्या आईची ओटी भरावी. आई हयात नसल्यास किंवा तिची ओटी भरणे शक्य नसल्यास सासऱ्यांच्या आई, सासूबाई किंवा इतर कोणतीही सौभाग्यवती विवाहित स्त्री जी तुमच्या कुटुंबातील मोठी असेल तिची ओटी भरू शकता. ओटी कशी भरावी? सामग्री, साहित्य बघा. खण, वस्त्र, नारळ, हळद, कुंकू, फुले, सुकामेवा, फळे, बिंदी, गजरा, काही दक्षिणा, पैसा आणि पेढा, मिठाई यासारख्या वस्तू वापरतात. पद्धत आहे, या सर्व वस्तू एका सुपात किंवा थाळीत ठेवून सुवासिनीच्या, आईच्या, इतर स्त्रींच्या हातात देऊन ओटी भरली जाते. तर तुम्ही अशा पद्धतीने ओटी भरू शकता. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब.